नगरजनांची आर्त प्रार्थना श्रीरामांचा रथ अडवू शकली नाही. त्या रात्री सारी अयोध्या भुकेलीच निजली. पाणी नाहीसे झालेल्या समुद्रासारखी ती रघुनगरी अगदी भकास झाली. दिवस उजाडताच नौकेत बसून श्रीराम, सीता आणि लक्ष्मण गंगेपार गेले. चालत चालत ते भारद्वाज मुनींच्या आश्रमात आले आणि पुढे चित्रकूट पर्वताकडे जाऊ लागले. श्रीरामांनी मंदाकिनी नदीच्या तटावरील सपाट प्रदेशात लक्ष्मणाला पर्णकुटी बांधण्यास सांगितलं. इथे अयोध्येत श्रीरामांचा वियोग सहन न होऊन शोकाकुल अवस्थेतच राजा दशरथाने आपले प्राण सोडले. भरताला आजोळी सांगावा धाडण्यात आला. श्रीरामांचा राज्याभिषेकच ठरला असेल असं वाटून भरत आनंदाने प्रासादात परतला. परंतु सगळा प्रकार कळल्यावर मात्र त्याचा संताप अनावर झाला. माता न तू वैरिणी अशा कठोर शब्दात कैकईची निर्भत्सना करून तो तडक आपल्या चतुरंग सैन्यासह श्रीरामांच्या शोधात निघाला. भेटीसाठी व्याकुळ झालेल्या भरतानं श्रीरामांच्या चरणी अक्षरशः लोटांगण घातलं आणि मोठ्या कष्टाने पितृनिधनाची वार्ता सांगितली. सगळ्या आश्रमावरच दुःखाची कळा पसरली. भरत पुन्हा पुन्हा म्हणायला लागला की माझ्या आईच्या मूढपणामुळे आणि वडिलांच्या पत्नी प्रेमामुळे तुम्हाला मात्र वनवासी व्हावं लागलं. यावर सर्वज्ञ श्रीराम त्याला काय म्हणाले? दैव तुला मला कोणालाच चुकलं नाहीये. सुख आणि दुःख हीच तर या जगाची रीत आहे. पराधीन आहे जगतींपुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा.
दैवजातदुःखेंभरतां, दैवजातदुःखेंभरतां दोष ना कुणाचा, पराधीनआहेजगतींपुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा. पराधीनआहेजगतींपुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा. माय कैकयीना दोषी नव्हे दोषी आता, माय कैकयीना दोषी नव्हे दोषितात. राज्य त्याग कानन याता सर्व कर्म जात. खेळ चाललासे माझ्या पूर्वसंचिताचा, पराधीन आहे जगती पुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा. अंत उन्नतीचा पथनी होई या जगात, सर्व संग्रहाचा वत्सा नाश हाच अंत. वियोगात मिलन होते नेम हा जगाचा, पराधीन आहे जगती पुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा. जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात, जीवासवे जन्मे मृत्यू जोड जन्म जात. दिसे भासते ते सारे विश्वनाशिवंत. काय शोक करिसी वेड्या स्वप्नीच्या फळांचा, पराधीन आहे जगती पुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा. जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःखमुक्त जगला का रे कुणी जीवनात. वर्धमान तेथे चाले मार्ग रे क्षयाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा. दोन पोंडक्यांची होते सागरात भेट. दोन पोंडक्यांची होते सागरात भेट. एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ माणसाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा. नको आसू ढाळू आता पुसलोचनास. तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास. अयोध्येत हो तू राजा रंक मी वणीचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. दोष ना कुणाचा. नको आग्रहाने मजसी परतवूस व्यर्थ. नको आग्रहाने मजसी परतवूस व्यर्थ. पितृवचन पाळून दोघे होऊ रे कृतार्थ.
मुकुट कवच धारण करिता येश तापसाचा, पराधीन आहे जगती पुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा. संपल्या विणाही वर्षे दशोत्तरी चार, संपल्या विणाही वर्षे दशोत्तरी चार, अयोध्येत नाही येणे सत्य हे त्रिवार, सत्य हे त्रिवार, सत्य हे त्रिवार. तूच एक स्वामी आता राज्य संपदेचा, पराधीन आहे जगती पुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा. पुन्हा नका येऊ कोणी दूर या वनात, पुन्हा नका येऊ कोणी दूर या वनात, प्रेम भाव तुमचा माझ्या लागता मनात. मान वाढवी तू लोकी अयोध्यापुरीचा, पराधीन आहे जगती पुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा. पराधीन आहे जगती पुत्रमानवाचा, दोष ना कुणाचा.